नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गावरील विंचूर पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावर असलेले भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम स्विफ्ट गाडीतून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी अवघ्या नऊ एफ सी मिनिटात गॅस कटरच्या साह्यानं एटीएम फोडून त्यातील तीस लाखाहून अधिकची रोख रक्कम चोरून नेल्याची घटना घडल्यानं कांदा व्यापाऱ्यांचं इतर व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घटनेची माहिती मिळताच नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्यासह प्रमुख पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. या चोरीच्या घटनेनंतर पहाटे पाच वाजेच्या दरम्यान धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथे अडीच अशीच एटीएम पुढून चोरी केल्याची घटना घडल्याची माहिती समोर आली आहे.
करू. काल रात्री लासलगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत विंचूर येथे रात्री सुमारे दोनच्या सुमारास एस बी आय बँकेचं ए टी एम आहे, त्या ए टी एममध्ये चोरी झालेली आहे. गॅस कटरने ते ए टी एम कट करून त्यामधून कॅश अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेली आहे. त्यामध्ये आम्हाला काही ठिकाणचा C C T V footage मिळालेला आहे. विशेषतः ती जी गाडी ज्या ज्या गाडीतून त्यांनी प्रवास केलेला आहे सदर व्यक्तींनी, आरोपींनी, तर ती पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी जी आहे ती आम्हाला ट्रेस झालेली आहे. आणि यानंतर इथून पुढे त्यांचा ला लागलीच पाठलाग करण्याचा पण प्रयत्न केलेला आहे आमचे पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांनी, आणि आपण त्यांना धुळ्यापर्यंत ट्रेस केलेला आहे. परंतु तिथून पुढे आपल्याला ते आयडेंटिफाय होऊ शकले नाही. आणि आता माहिती आपल्याला अशी मिळते की धुळ्यामध्ये पण पहाटे पाचच्या सुमारास त्यांनी अशाच पद्धतीने काय ए टी एममध्ये चोरी केलेली आहे आणि ते पुढून निघून गेलेले आहेत. आमचा अंदाज असा आहे की साधारणतः मध्य प्रदेश किंवा दिल्ली हरियाणा साईडचे हे लोक असावेत. अशा पद्धतीचा गॅस कटरनी ए टी एम कट करून चोरी करण्याचं वैशिष्ट्यपूर्ण काही लोक काम करत सराईत चोर असतात. तर त्या दृष्टिकोनातून नाशिक ग्रामीण पोलीस आणि धुळे पोलिसांचा तपास सुरू आहे. त्यामध्ये लवकरच सर्व C C T V footages check करून त्या ठिकाणी आम्ही फिंगरप्रिंट आणि डॉग स्क्वॉडला पण पाचारण केलेलं होतं घटनास्थळावर. काही पुरावे आम्हाला आणि काही लीड्स त्या ठिकाणी मिळत आहेत. तर लवकरच आम्ही हा तपास पूर्ण करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
साधारण किती रक्कम गेली असेल अंदाजे?
आता यामध्ये ती जी ए टी एम मेंटेन करणारी जी काही एजन्सी आहे त्या एजन्सीच्या लोकांशी आमची चर्चा सुरू आहे. परंतु परंतु एक्झॅक्टली रक्कम किती त्याच्यामध्ये गेलेली असावी याबद्दल निश्चित आकडा अजून आम्हाला कळालेला नाही आहे. परंतु साधारणतः वीस ते पंचवीस लाख रुपये रक्कम असण्याची शक्यता आहे.
माननीय श्री किशोरभाऊ दराडे किंग मेकर आमदार साहेब यांची नाशिक विभाग शिक्षक आमदारपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन. शुभेच्छुक श्री दिलीप बाबूराव आचारी, कैलासवासी Godavaribai Achari shopping complex, D G road, Yeola. Shri Sanjay Baburao Achari अध्यक्ष, संतोष सोशल ग्रुप, शिवसेना शाखा, Kunalbhau Darade foundation, D G road, Yeola. माननीय किशोरभाऊ दराडे यांची पुन्हा नाशिक शिक्षक मतदारसंघात आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. साफ भाऊंची नीती, सर्वसामान्य शिक्षकांसाठी भाऊंची प्रत्येक कृती, भाऊंचं देऊ शकतात नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या विकासाला गती. शुभेच्छुक श्री योगेश नारायणराव गंडाळ.
माननीय श्री किशोरभाऊ दराडे यांची नाशिक विभाग शिक्षक आमदारपदी सलग दुसऱ्यांदा ऐतिहासिक निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील भडांगे, प्रसाद बोडके, प्र प्रमोद परदेशी, प्रकाश भडांगे, महेश भडांगे, यश भडांगे.
येवला शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक Sambhajiraje Pawar, chairman Appasaheb Khairnar, vice chairman P K Kale, प्रभारी मॅनेजर ए आर तांबोळी व सर्व संचालक.